Creative Science Academy Pragatinagar Baramati आयोजित इयत्ता दहावीची परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी झेप टॅलेंट हंट टेस्ट आणि करिअर गायडन्स सेमिनार.
तुम्ही जर इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा इतर उच्च दर्जाच्या क्षेत्रात आपलं भवितव्य घडवण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची ही एक सुवर्ण संधी आहे.
झेप टॅलेंट हंट टेस्टमध्ये मिळवा तब्बल आठ लाख रुपयांपर्यंतची फी सवलत आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास हजार रुपयांपर्यंतची रोख बक्षिसं.
पात्रता: यावर्षी मार्च दोन हजार चोवीसमध्ये इयत्ता दहावीची परीक्षा देत असलेले विद्यार्थी. अभ्यासक्रम दहावीचे गणित, विज्ञान, इंग्रजी आणि बौद्धिक क्षमता हे विषय.
रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडेदहा रजिस्ट्रेशन, तर परीक्षा सकाळी साडेदहा ते साडे अकरा या वेळात संपन्न होणार आहे. परीक्षेनंतर लगेचच बक्षीस वितरण आणि करिअर गायडन्स आयोजित करण्यात आलंय.
रजिस्ट्रेशन आणि अधिक माहितीसाठी संपर्क Raut sir nine six two three four six eight four double three, Kale sir nine eight five zero double six four five three six, Ghadge sir nine eight eight one four one nine eight double two.
तेव्हा आजच संपर्क साधा Creative Science Academy, Pragatinagar, Baramati.